राशीचक्रातील आठवी रास आहे वृश्चिक. ज्या लोकांच्या जन्माच्या वेळी चंद्र वृश्चिक राशीत जात आहे त्यांची राशी असते वृश्चिक. ज्या लोकांच्या नावाचे पहिले अक्षर तो ना नी नु ने नो या यी यू पासून सुरू होत असेल त्यांची राशी असते वृश्चिक. ही राशी चक्रातील आठवी राशी आहे. या राशीचे चिन्ह विंचू असून ही जलतत्वाची राशी आहे. या राशीचा स्वामी मंगळ आहे आणि त्यामुळेच वृश्चिक राशीच्या व्यक्तींमध्ये इतरांना आकर्षित करण्याची क्षमता असते. या राशीच्या व्यक्ती बहादूर तसेच भावुकही असतात. या राशीच्या व्यक्तींना मूर्ख बनवणे सहज सोपे नसते. या राशीच्या व्यक्तींना धोका देणे शक्य होत नाही. या व्यक्ती नेहमीच योग्य सल्ला देण्यात विश्वास ठेवतात. या राशीच्या व्यक्ती स्वतःचे विचार फारसे बोलून न दाखवणाऱ्या तसेच इतरांच्या विचारांना विरोध करणाऱ्या असतात. या व्यक्ती सर्वांमध्ये मिसळू शकत नाहीत. या राशीच्या महिला बुद्धिमान आणि भावुक असतात. यांची इच्छाशक्ती प्रबळ असते तसेच स्वभावाने हट्टी व महत्त्वाकांक्षी असतात. थोडीफार स्वार्थी प्रवृत्तीही असते. स्वतंत्रपणे निर्णय घेणे यांची सवय असते. नोकरीमध्ये नेहमी स्वतःचे वर्चस्व कायम ठेवतात. अशा या वृश्चिक राशीबद्दल ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे मासिक Rashi bhavishya काय आहे ते जाणून घेऊया. वृश्चिक राशीच्या लोकांना ऑक्टोबर महिन्यात वैयक्तिक आणि व्यावसायिक बदलाची संधी मिळेल. एकूणच ऑक्टोबर महिना वृश्चिक राशीच्या लोकांसाठी गतिमान महिना असेल. प्रेम आणि संबंध अधिक दृढ होतील आणि नवीन संधी निर्माण होतील. आर्थिक स्थिती चांगली राहील. नवीन सुरुवात करण्यासाठी देखील हा महिना चांगला असणार आहे. या महिन्यात वृश्चिक राशीच्या लोकांच्या लक्षात येईल की तुमच्या दोघांमधील भावनिक बंध अधिक घट्ट होत आहे. जर तुम्ही आधीच नातेसंबंधात असाल तर या महिन्यात तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत जवळीक आणि सखोल समजूत घेण्याची अपेक्षा करू शकता. संवाद महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुमच्या भावना आणि विचार तुमच्या जोडीदारासोबत मोकळेपणाने शेअर करा. यामुळे आपोआप समस्या सुटतील आणि नातेसंबंध मजबूत होईल. जे विवाहित आहेत त्यांना या महिन्यात कोणीतरी सापडेल, विशेषतः जर तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडल्यास इच्छुक असाल. करिअरच्या दृष्टिकोनातून वृश्चिक राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना खूप खास असेल. तुम्हाला पुढे जाण्याची आणि ओळखण्याची संधी मिळू शकते, त्यामुळे तुमची कौशल्य दाखवण्यासाठी तयार राहा. तुमचे सहकारी आणि वरिष्ठ तुमची मेहनत आणि कामाप्रती समर्पण पाहतील. आव्हानात्मक प्रकल्प हाती घेण्यासाठी ही चांगली वेळ आहे. ऑक्टोबर महिना वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आर्थिक स्थिरता घेऊन आला आहे. यावेळी तुम्ही केलेल्या प्रयत्नांचे फळ मिळेल. यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल आणि अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतात. अर्थसंकल्पाचा आढावा घेण्यासाठी ही चांगली वेळ आहे, त्यामुळे भविष्यातील स्मार्ट गुंतवणूक करा. दीर्घकालीन आर्थिक लाभासाठी बचत करण्यापेक्षा स्मार्ट गुंतवणूक अधिक महत्त्वाची आहे. ऑक्टोबर महिना वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सकारात्मक बदल घेऊन आला आहे. तुमची ऊर्जा पातळी सुधारेल, त्यामुळे तुम्ही आरोग्याच्या समस्यांनी त्रस्त असाल तर तुम्हाला आराम मिळेल. रोजचा व्यायाम आणि संतुलित आहार यासारख्या आरोग्यदायी सवयी अंगीकारण्यासाठी हा महिना चांगला आहे.
मानसिक आरोग्य देखील महत्त्वाचे आहे, त्यामुळे तुमच्या दैनंदिन जीवनात ध्यान आणि योगाचा समावेश करा. यामुळे तुमचा ताण कमी होईल. एक ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना अनुकूल दिसतच आहे. या महिन्यात तुमच्या आर्थिक स्थितीत चांगली सुधारणा दिसून येणार आहे. महिन्याचा पहिला भाग नक्कीच चांगला असू शकतो, कारण तुम्हाला जास्त पैसे मिळण्याची शक्यता आहे. तथापि महिन्याच्या उत्तरार्धात खर्चाला गती मिळू शकते. कौटुंबिक नात्यात गोडवा राहील. कटू न बोलता एकत्र राहून परिस्थिती हाताळता येते. करिअरबद्दल बोलायचे झाले तर तुम्हाला नोकरीत चांगले उपाय मिळतील. तुमच्या वरिष्ठांची मर्जी जिंकण्यासाठी तुम्हाला काही प्रयत्न करावे लागतील, कारण काही गोष्टींमध्ये ते तुमच्यावर नाराज होऊ शकतात. अशा परिस्थितीत त्यांचा विश्वास तुमच्यासाठी आव्हान असेल. व्यवसाय करणाऱ्या जातकांना अनेक प्रकारचे फायदे मिळतील आणि व्यवसायात प्रगतीचा आनंददायी योगायोग होईल. प्रेमसंबंधांमध्ये चढ उतारानंतर ही प्रेमाचा एक भाग कायम राहतो, जो तुमचे नाते टिकवून ठेवेल. वैवाहिक जीवन जगणारे जातक आनंदी राहतील आणि त्यांच्या जीवनसाथीची चांगली साथ मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना सुरुवातीला आव्हाने घेऊन येईल आणि तुमची एकाग्रता बिघडेल. महिन्याच्या सुरुवातीला परदेशात जाण्याची इच्छा असलेले जातक परदेशात जाऊ शकतात आणि तेथे त्यांना अनेक प्रकारच्या चैनीच्या वस्तू मिळतील. तुम्ही या महिन्यात नवीन वाहन किंवा महागडी वस्तू खरेदी करू शकता, कारण राशी भविष्यानुसार वृश्चिक राशीसाठी हा काळ वरदानाप्रमाणे असेल. आठवड्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला अनेक छोट्या मोठ्या आर्थिक समस्या जाणवू शकतात, मात्र हळूहळू तुमच्या या समस्या कमी होतील. जे बिझनेसमॅन आहेत त्यांनी पैशांचा वापर योग्य पद्धतीने करणं गरजेचं आहे. खर्चावर थोडं नियंत्रण ठेवा. तसेच तुम्हाला पैशांची गुंतवणूक करायची असल्यास योग्य ठिकाणी करा. थोडक्यात काय तर वृश्चिक राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना खूप शुभ असणार आहे. या काळात तुमची सर्व नियोजित कामे वेळेवर पूर्ण होतील. तुमच्यात वेगळाच आत्मविश्वास पाहायला मिळेल. गुंतवणुकीत अडकलेले पैसे व्यावसायिकांना परत मिळतीलच. बऱ्याच काळापासून नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना चांगली ऑफर येईल. बोलताना तुम्हाला सावध राहावे लागणार आहे. कुटुंबात काही शुभ कार्यक्रम घडतील. प्रेमजीवन सामान्य राहील. जोडीदारासोबतचे नाते बहरेल.